ये फक्त नांदेड जिल्ह्याची झाकी आहे हो। आधी बाकी हो। मराठा रक्षणासाठी सरकारला अंतरवाली सराटीत आणणारे मनोज जरांगे आता खुद्द मुंबईला निघाले त्यासाठी राज्यभरातील अनेक मराठा बांधव सज्ज झाले जरांगेंनी ट्रॅक्टर घेऊन मुंबईत येण्याचं आवाहन केल्यानंतर नांदेड नांदेडमधल्या आंदोलकांनी तयारी सुरू केली आता ते अंतरवाली सराटीत दाखल देखील झालेत एवढंच नाही तर त्यांनी ट्रॅक्टरवरच आपला संसार थाटलाय उद्याच्या जे नियोजित वीस तारखेचं मनोज पाटील जरांगे यांचं मराठ्यांना जे कुंडी प्रमाणपत्र वाटपाचं चलो मुंबई हे आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही नांदेडून आलेलो आहोत हे फक्त नांदेड जिल्ह्याची झाकी आहे पिक्चर तर आधी बाकी आहे काय तयारी का केली तुम्ही ट्रॅक्टरमध्ये तुम्ही काय काय लावलेलं ला आहे आम्ही सर्वप्रथम एक महिना पुरेल एवढं अन्नसाठा घेऊन आलेलो आहोत सोबत प्रत्येकाच्या घरी जे काही असेल घरचं विकतचं काही घेतलेलं नाही आणि जे घरी भेटल ते ज्याच्या घरी चटणी असेल त्यांनी चटणी आणायची ज्याच्या घरी जे काही आहे त्याप्रकारे घेऊन आलेले आहोत आम्हाला वाटेनं जाताना कुठेही काही त्रास होऊ नये म्हणून पाण्याच्या तीनशे तीनशे लिटरच्या फिल्टरच्या ताक्या फिट केलेल्या आहेत जेणेकरून वाटेनं पाण्याचा त्रास होऊ नये आणि कोणाला महागायची वेळ पडू नये त्यानंतर सर्वात मुख्य मुद्दा लाईटचा आहे त्यासाठी आम्ही सर पॅनल तयार केलेला आहे स्वतःचं आहे ते आमच्या घरचं आणून फिट केलेलं आहे इथं आणि त्यामार्फत आम्हाला वाटेनं कुठं चार्जिंगला जायची गरज पडू नये कारण मोबाईल वापरणारी सर्वांची संख्या जास्त आहे प्रत्येकाला ऑनलाईन भावा वाटायला त्यामुळे मोबाईलची चार्जिंग महत्वाची आहे आणि कुठेही आंदोलनामध्ये आम्हाला कुठं वेगळ्या ठिकाणी जाऊन बसायची गरज पडू नये त्यासाठी मोबाईलच्या चार्जिंग सह सेट आम्ही तयार आहोत आम्ही सर्वांनी या ट्रॅक्टरमध्ये आम्ही जवळजवळ सर्व मराठा बांधव वीस बांधवांची अशी व्यवस्था केली आहे की वीस जणांनी ज्यांनी ज्याच्या घरी जे डाळ असेल ज्याच्या घरी जे पीठ असेल ज्याच्या घरी चटणी असेल जे आपल्याला जे अन्नधान्य जे साहित्य जे लागणार आहे ते सर्वप्रेपनं घेऊन गेले आहे आम्ही पूर्ण पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे आम्ही आणि आम्ही स्टँडची पण व्यवस्था केली आहे जेणेकरून आमच्या या ट्रॅक्टरला आम्ही आम्ही स्वतःचं घर समजून त्याच्यामध्ये प्रवास करणार आहोत तर आमच्या पायात पादत्राने सुद्धा आम्हाला बाहेर ठेवता ठेवता यावे इतकी आम्ही दक्षता घेतलेली आहे शासनाला आमची एवढीच विनंती आहे की मनोज दादा धरांजी पाटील यांच्या शब्दाला बळ देऊन त्यांच्या मागण्या तैरूप पूर्ण कराव्यात अशी आपल्याला शासनाला पुनश्च माझी विनंती आहे जर शासन जर आमच्या मागण्या जर मान्य करत नसतील जरांगी पाटलाच्या तर जरांगी पाटील जे म्हणतील ते हा मराठा समाज सर्वतोपरी करण्यास तयार आहे जरांगेंच्या एका शब्दावर हजारो मराठे बांधव सज्ज झालेत आता मुंबईला धडक द्यायचीच असा निर्धार त्यांनी केला जरांगींसह मराठा आंदोलकांची तयारी पूर्ण झाली आहे आता सरकार काही तोडगा काढतं की जरांगे मुंबईसाठी रवाना होतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे अंतरवाली सराटीहून अनंत साळी lookmut.com